आता मित्रांनो, आपलं लिक्विड फर्टिलायझर बनवून तयार झालेलं आहे. झाडासाठी एकदम जादुई आहे हे, यांनी खूप चांगले रिझल्ट्स मिळतात, नक्की वापरा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिक्विड फर्टिलायझर घरी कसं तयार करायचं ते सांगणार आहे. त्याच्या आधी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या.
चला पाहू. ज्या खतात यावाल्या लिक्विड फर्टिलायझरमध्ये सगळ्या प्रकारचे न्यूट्रिशन्स असतील जे झाडाला मिळेल. आणि आपल्याला याच्यासाठी सहा न्यूट्रिएंट्स, तसे तर प्लांटला तेरा न्यूट्रिशन पाहिजे असतात, पण आपल्याकडे आपण घेणार आहोत सहा न्यूट्रिएंट्स. जे सहा मधले त्यांना जे तीन न्यूट्रिशन आहे ते मेन न्यूट्रिएंट्स आहे आणि तेच त्यांना सगळ्यात जास्त माहिती पाहिजे असतात. तर त्याच्यासाठी पहिला न्यूट्रिएंट, तुम्हाला सहा न्यूट्रिएंट सांगतो मी, nitrogen, phosphorus, potassium, magnesium, sulphur, calcium हे सहा आहे जे झाडांना पाहिजे असतात. पण याच्यातले तीन जे महत्त्वपूर्ण आहे ते आहे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम. नायट्रोजन काय करतो? नायट्रोजन प्लांट प्लांटला डेव्हलप करायला, त्याचे पानं वगैरे बनवायला, त्याचे ब्रांचेस नवीन नवीन निघायला डेव्हलप करायला हेल्प करतो नायट्रोजन. फॉस्फरस फॉस्फरस नवीन रूट्स अजून फ्लावर्स यायला, त्याची डिमांड जेवढी असते फ्लावर्स वगैरे अजून नवीन रूट्स चांगले यायला त्याच्यासाठी. रूट्स चांगले असतील तर पोषण तत्व चांगले जातील मग फ्लावर्स बनतील. तर फॉस्फरस रूट्स आणि फ्लावर्ससाठी याचं मेंटेन असते. मग पोटॅशियम, पोटॅशियम असते स्ट्रेंथ फास्ट करायला, झाडाची ग्रोथ वाढवायला, अजून वॉटर होल्ड करायला, अजून डिसीज आणि इन्सेक्ट्सला दूर ठेवायला आपल्यापासून पोटॅशियम एवढं काम करतो. स्ट्रेंथ. मॅग्नेशियम, मॅग्नेशियम प्लांटचा हिरवा रंग मेंटेन करतो, त्याच्यात राहिला आणि हिरवा मेंटेन जसं क्लोरोफिल असते, क्लोरोप्लास्टमध्ये झाडांमध्ये ते पूर्ण कलर मेंटेन होते. अजून सल्फर, सल्फर फ्रुट्स बनवायला, तर ते फुलांचे झाड असते त्यांना गरज नसते सल्फरची, पण तरी द्याल तरी चांगलंच आहे. तर तुम्ही फळं अजून भाज्या जे फळ भाज्या असतात त्याच्यावर तुम्ही सल्फर हे जे यूज करायला खूप चांगला रिझल्ट मिळेल. फॉर्मिंग फ्रूटसाठी चांगलं असते सल्फर. अजून कॅल्शियम, हे कॅल्शियम ज्याचे सेल वॉल्स असतात प्लांटचे ते नवीन डेव्हलप व्हायला ते हेल्प करते. कॅल्शियम फ्रुट्समध्ये पूर्ण चांगल्या पद्धतीने ते मोठे झाले पाहिजे, त्याची साईज मोठी झाली पाहिजे, त्याच्यासाठी असते. नायट्रोजनसाठी आपण घेणार आहोत टी लीव्स, अजून कावडंग. हे कावडंग आहे एकदम वाढलेला एकदम शेण जे असते ते पण वापरू शकतात पाण्या याच्यात, नाही तर तुम्ही सडलेली जी शेणखत असते एकदम पूर्ण डिकम्पोज फुलली, ही तशीवाली डिकम्पोज आहे ही तुम्ही वापरू शकता, ज्याच्यात फंगसचं काही नाही, नाही तर एकदम वाढलेली उन्हात. अजून ही आहे चायपत्ती, जी आपल्या घरातनं निघते चायपत्ती. तुम्ही एखाद्या अशा कंटेनरमध्ये त्याच्यात शुगर वगैरे असते तर साखर असते त्याच्यात चांगली, तर ती धुवून घ्यायला पाहिजे. ती धुतल्यावर स्वच्छ झाल्यावर तुम्ही त्याला वापरायला पाहिजे. तुम्ही हे दोन घेतल्या मी तर तुम्ही दोन मधनं कोणताही एक घेऊ शकता, नाही तर दोन्ही घेऊ शकता. फॉस्फरससाठी गुळ घेणार आहोत, चांगला आहे झाडांसाठी. तसं गुळ हे डिकम्पोजिशनसाठी पण वापरलं जाते, पटकन कोणत्याही चीजला सडवून त्याला डिकम्पोज करते. पण राख आहे, आता ही राख आपण राख पोटॅशियमसाठी वापरणार आहे. तुम्ही याला चांगलं छानूनही घेऊ शकता. मॅग्नेशियम मॅग्नेशियम आपण घेणार आहोत असे टरफल, याचे केळाचे टरफल, बनाना पील, अनियन पील, असे कांद्याचे टरफल असतात ते तुम्ही वापरू शकता. कांद्याचे टरफल आपण सल्फरसाठी वापरणार आहोत. तर असे तर लसणाचे पण असतात, लसूण कांदे दोन्ही एकत्र तुम्ही ठेवू शकता त्याला बरोबर कलेक्ट करून. तर आता आपण लास्ट आपला जो आहे कॅल्शियम, कॅल्शियमसाठी तुम्ही संत्र्याचे टरफल वापरू शकता, वाळून पण घेऊ शकता आणि बिना ड्रायवाले पण घेऊ शकतात. असे संत्र्याचे टरफल तुम्ही हे करू शकता. अजून नाही तर तुम्ही कॅल्शियमसाठी घेऊ शकता चुना. चुना तर सगळ्यांकडेच अवेलेबल असतो, याच्यामधून कोणताही एक तुम्ही घेऊ शकता. मी तसं मी तर सगळेच घेणार आहे याच्यातले. अजून कॅल्शियमच्या सोर्ससाठी चॉक पावडर असणार आपल्याकडे, तर चॉक पावडर पण घेऊ शकतात. ॲब्झॉर्ब करायला काहीतरी पाहिजे माती त्यांना चांगला ॲब्झॉर्ब. ही हळद आहे, ही आपण वापरू शकतो झाडांमध्ये. आपल्याला दोन चमचे हळद घ्यायची आहे फक्त. नीम खल्ली, तसं तर मार्केटमध्ये नीम केक मिळून जातो, ते पण वापरू शकता, डिकम्पोज नीम केक. पण आता हे अशी माती घ्यायची जिच्यात जीवनतत्व असतील, म्हणजे नीमच्या झाडाखालची माती. नाहीसाठी आपल्याला लागणार आहे कोणती पण बकेट घ्या, पंधरा लिटरची पण अशी घेऊ शकतात, नाहीतर ही माझी सहा लिटरची बकेट आहे, अशी पण सहा लिटरची घेऊ शकतात. आणि एक आपल्याला काही असा डंडा वगैरे लागेल याला चांगल्याला घोटायला, तर असं घेणार आहोत आपण. आता ही मी सहा लिटरमध्ये प्रक्रिया करतोय. मी पंधरा तुम्हाला घ्यायचं आहे शेणखत, अजून असं दोन मुठभर शेणखत तुम्हाला असं टाकून द्यायचं आहे.
मी याच्यात शेणखत जास्त टाकलं म्हणून मी चायपत्ती कमी टाकेल. तुम्ही याच्यातनं कोणतं एक पण टाकू शकता. शेणखत टाकलं तर चायपत्ती नका टाकू. तुम्हाला दोन्ही टाकायचं तर दोन्ही टाकू शकता. आता मी घेतला आहे नेक्स्ट इन्ग्रेडियंट गुड. गुड एवढंच घ्यायचं आहे तुम्हाला, असं एवढं गुड असं टाकून द्यायचं आहे. झालं. आता हे सगळे इन्ग्रेडियंट झाले आपले. आता आपण नेक्स्ट वापरणार आहोत राख. आता राख तुम्ही किती दोन मुठ्ठी टाकू शकता. माझ्याकडे तेवढी राख नव्हती म्हणून मी आता टाकली नाही. चल, हे झालं आता आपलं एन पी के कम्प्लीट. आता असे केळाचे हे टरफलं हे आपण याच्यात टाकणार आहोत. एवढे बनाना पील झाल्यानंतर तुम्हाला घ्यायचं आता संत्रा. संत्र्याची टरफलं घ्यायची आहे तुम्हाला आता, एवढे असे टाकून द्यायचे. अजून पण टाकू शकता असे थोडेसे. तर आता आपण घेणार आहोत कांद्याचे टरफलं आणि लसणाचे जे पण होते ते. आता आपल्याला याच्यात फक्त दोन मुठ्ठी टाकून द्यायचे आहे. तुम्ही याला पेस्टिसाइड सारखं पण स्प्रे करू शकता. चांगलं छानून घ्याल म्हणजे तुमच्या मशीनमध्ये अटकणार नाही. याच्यात कांदा हळद वगैरे असली तर
हे स्प्रे करण्याने हे कीटनाशक सारखं पण मित्रांनो काम करेल. अजून हे एक फर्टिलायझर सारखे काम करेल. डायरेक्ट पानाने हे ॲब्झॉर्ब होऊन जाईल आणि झाड
ते चुनाचं पाणी होतं म्हणून मी याच्यात थोडं चुनाचं पाणी टाकतो. बस झालं एवढंच. आता नेक्स्ट तुम्हाला टाकायची आहे टर्मरिक, हळद टाकायची आहे. हळद दोन चमचे टाकून द्या. मग याच्यानंतर आता तुम्हाला टाकायची आहे नीमखली. जशी मी तुम्हाला सांगितलं नीम केक टाकायचं नाही तरी चालेल, काही हे नाही. मी एवढी थोडीशी याच्यात टाकून देत आहे. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला जशी झाडाची मुठभर माती सांगितली होती, ही दोन तुम्हाला एक हातात एकदम मुठी आली पाहिजे, ती मुठी अशी टाकून द्यायची आहे. कोणत्या पण नीमच्या झाडाची नाही तर चांगल्या मोठ्या पिंपळाच्या झाडा वगैरेची माती तुम्हाला अशी टाकून द्यायची आहे. मग असं थोडं वर स्पेस सोडा जेणे की तुम्हाला हे पूर्ण स्टर करता येईल चांगल्याने. याला चांगल्याने असं घोटून घ्या. हे घोटल्यावर तुम्हाला एखाद्या अशा झाकणाने याला बंद करून ठेवून द्यायचं आहे. तीन दिवसानंतर याला काढू शकतात. तसेच याच्यात गुड आहे तर हे डिकम्पोज व्हायला पटकन होऊन जाईल चांगल्याने. अजून तुम्ही अगर याला चांगला पंधरा दिवस नाही तर सात दिवस ठेवाल ते चांगलं होऊन जाईल. तसं तर तुम्ही तीन दिवसात हे रेडी होऊन जाईल वापरायला तुमच्यासाठी. तर आता हे तुमचं तीन दिवसांनी असं दिसायला लागेल. असं ह्याचं एकदम असं मस्त असं बनवून जाईल. असं बनल्यावर याला छानून टाकू शकता, तसं पण टाकू शकता, पण त्याचा वास येईल, याचा वास खूप घाण येतो. तर त्याच्यासाठी तुम्ही मास्क वगैरे काही बांधू शकता.
जसं आता हे मित्रांनो आपला एक लिटर लिक्विड फर्टिलायझर असेल त्याला पाच लिटर नॉर्मल पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे आणि मग झाडांना टाकायचं आहे.
जस.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी, त्याची लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. अजून आता व्हिडिओ येत असतील त्यांना क्लिक करून तुम्ही पाहू शकता. अजून मित्रांनो Instagramवर पण नक्की फॉलो करा. अजून माझं हिंदी चॅनल आहे त्यालाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.